नमस्कार, सत श्री अकाल, जय मत्स्यकी. सगळेजण कशात बरे असतील? तर आज तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आणि मराठी बोलतात फणस, तर फणसाचा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला दाखवणार आहे. पहिले आपण काय घ्यायचं, गोणी घ्यायची. जरा गोणी उतरायची इकडे, नंतर कुर्ली घ्यायची. काय काय सामान आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि हे फणसाचे गरे काढायला आणि ही चाकू आणि हा फणस. एक विसरलो आणायला. हे गोड तेल आहे. हे कशाला वापरतात, कारण हे हाताला याचा जो चीक असतो तो हाताला लागू नये म्हणून हाताला बाहेर चोलायचं. हाताला चोलायचं, मोरलीला चोलायचं. याच्याने काय होते, हाताला त्याचा चीक तो असतो सफेदवाला तो लागत नाही. त्याच्या मोलीवर पण आपण कापू शकतो आणि सुरीने पण कापू शकतो आपण. तर तुम्हाला दाखवतोय मी सुरीने कापून. आणि हा असा काढायचा. हे बघा कसे गोले.
या मोडलीची काही गरज नाही आहे, तर आपण असे पण काढू शकतो. आणि हे पावसाळ्याचे टाईम आहे, बघा कसे याच्यामध्ये रोव निघालेले आहेत. हे बघा कसे रोव निघालेले आहेत. हे फणसाचे झाड होऊ शकते याच्याने लावल्यावर. आणि याच्या आतमधली बी आहे ती बघा, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, याच्यात पानं फुटलेली आहेत आणि हे जमिनीमध्ये जाते ना ते बूड आहे. हे बघा, खाऊन बघा, एकदम फर्स्ट क्लास. तर हे आहे, हे काढून टाकायचं मधलं, हे चिटकलेलं असते याला. हे बघा, बघितलं ना, मस्त ना एकदम. लांबचे दाखव जरा. तर कसा आवडला तुम्हाला व्हिडिओ? चांगला आवडला असेल ना? तर आजच्या दिवसासाठी एवढंच. बाय.